हॅलो आपल्या महायुतीचे अधिकृत उमेदवार अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यांना उमेदवारी दिली ते आमदार डॉ किरण लामटेजी यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या कारखान्याचे चेअरमन सीतारामजी गायकर कपिलजी पवार जालिंदरजी वाघचौरे शर्मिलाताई येवले महेशजी देशमुख संजय वाचौरे विनय सावंत पर्वतराव नायकवाडी अशोकराव देशमुख अरिफ शेख पांडुरंगे शे, पांडुशेठ शेळके शरदराव चौधरी यमाजी लामटे आनंदराव गोडसे जनार्दन आहेर सुधीर शेळके डॉक्टर मनोज मोरे ईश्वर वागचौरे शंकर सदगीर मनोज देशमुख सीताराम वाकचौरे पोपट दराडे सचिन आरोटे सचिन दराडे अक्षय आबा आबाळे विनायक शेठ ढुमाळ गणेश कानवडे सुरेश नवले आरिफ शेख भाऊसाहेब नवले अनिल कोळपकर सेमंत देशमुख महेश वक्सोरे बाळासाहेब देशमुख अरुण माळवे रोहिदास भोर अशोक सावंत महेश देशमुख प्रकाश नायकोडी पापळ महाराज भाऊसाहेब पोकरकर जहूर शेख आपल्या ताज ठाकर समाजाचे नेते दीपक पथवे विलासराव अगेवले बी एस फोडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिलेला आहे त्याचबरोबर भाऊ पाटील नवसे भाऊ पाटील नवले सर्व माझे प्रतिष्ठित नागरिक माझे मतदार बंधू भगिनी अकोल्याच्या परिसरातील पंचकृषीतील आलेले सगळे माझे सहकारी पत्रकार मित्र बंधू भगिनीनो आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो मला थोडासा याला वेळ झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आज भरपूर सभा आहे त्याच्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी जाऊन उमेदवार बोलतो आणि नंतर मी बोलतो कृपा करून माझ्या भाजप माझ्या शिवसेना माझ्या आरपीआय घटक पक्ष आणि इतर सर्व सहकारी मित्रांनी नेत्यांनी त्याच्यामध्ये नाराजी होऊ नये कारण आता तीनच दिवस राहिले तीन दिवसामध्ये जवळपास अठरावीस सभा आम्हाला सगळ्यांना करायच्या आणि त्यामुळे ही गोष्ट आमची तुम्ही समजून घ्या अकोल्याच्या या पवित्र भूमीमध्ये आपले महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर लहानटे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण जमलोय खर तर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो परंतु त्याचबरोबर क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा यांच्या कार्याचं त्या ठिकाणी शौर्याचं त्यागाचं स्मरण करतो आणि आज बिरसा मुंडांची जयंती त्यांना देखील मी या निमित्तानं अभिवादन करतो आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे तसंच आद्य क्रांतिकारक राया ठाकर या दोन्ही मान्यवरांना मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं वंदन करतो माझ्या अकोल्या तालुक्याचं श्रद्धास्थान माता कळसुबाई भगवान अगस्ती ऋषी भगवान अमृतेश्वर श्री गोरक्षनाथाच्या चरणी मी वंदन देखील करतो मित्रांनो आज मी तुम्हाला दुसऱ्यांदा आमच्या डॉक्टर लहानटेंना आपलं बहुमोल अशा प्रकारचं मत हे उद्याच्या वीस तारखेला नंबर वरून दोन नंबरला मशीनमध्ये आमच्या डॉक्टर लहामटेंचं नाव आहे त्यांच्यापुढे त्यांचा फोटो आहे त्यांच्यापुढे त्यांचं चिन्ह घड्याळ आहे आणि त्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून आपण सर्वांनी त्यांना दुसऱ्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवावं अशा प्रकारची आग्रहाची कळकळीची विनंती माझ्या मायमाऊलींना माझ्या बांधवांना माझ्या तरुण सहकाऱ्यांना सगळ्यांना करण्याच्याकरता मी आलेलो आहे निवडणुका येतात निवडणुका जातात परंतु निवडणुकीच्या जा निमित्तानं आपल्या भागातनं जे उमेदवार उभे राहतात त्या उमेदवारांचं साधारण काय काम आहे काय त्यांनी आजपर्यंत आपल्याकरता केलेलं आहे त्याच्या पाठीमागच्या काळात त्यांना संधी होती त्यावेळेस त्यांनी काय दिवे लावलेत का काही चांगलं केलंय कुठं गोव्याला जाऊन काही उद्योग केलेत का आणखीन कुठं जाऊन काही केलंय का हेही आपल्याला बघावं लागतं कारण आपला लोकप्रतिनिधी उद्या निवडून गेल्यानंतर तो अकोले विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी असतो त्याचं चारित्र्य स्वच्छ असलं पाहिजे तो निर्वसनी असला पाहिजे तो जनतेचा विचार करणारा त्यांचं कल्याण करणारा त्यांना मिळालेल्या पदाचा वापर ह्या जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या करता त्यांनी करायचा असतो आणि नेमके तुमच्या पुढे जे आमदार उमेदवार म्हणून उभे उभे आहेत त्यांच्याबद्दल मला कोणाची टीका टिप्पणी करायची नाही पण मी ज्यांना मत मागायला आलेलो आहे त्या आमचे डॉक्टर किरण लहटे अकोल्यासारख्या निसर्ग संपन्न विधानसभा मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व तरुण तडफदार या नात्याने ते करतायत अकोल्यातल्या प्रस्थापितांना आपल्या कामाच्या जोरावर त्यांनी बाजूला सारून त्यांनी एक नेतृत्व तुम्हा अकोलेकरांनी पुढं आणलेलं आहे इथं कुठं घराणेशाही होऊन दिलेली नाहीये ज्याच्यात कर्तृत्व असेल ज्याच्यात नेतृत्व असेल त्यांनी जरूर पुढं जावं पण आज एका आदिवासी समाजामध्ये जन्माला आलेला आणि स्वतःच्या ज्ञानामुळं स्वतःच्या अभ्यासामुळं डॉक्टर की पदवी घेतलेला आपला सहकारी आज अकोल्याच्या अकोलेकरांनी त्या ठिकाणी डॉक्टर किरण नामटेवर टाकलेला विश्वास हा त्यांनी कधी खोटा ठरू दिला नाही तळमळीनं काम करणारा आणि विकास कामाचा पाठपुरा करणाऱ्या त्यांच्या आजपर्यंतच्या शैलीमुळं त्यांनी त्या तेंग बाबतीत पाच वर्षात दोन वर्ष आमची जवळपास वाया गेली तीनच वर्ष मिळाली अडीच तीन वर्ष पण अडीच तीन वर्षात या पट्ट्यानी तुमच्याकरता अडीच हजार कोटी रुपये माझ्याकडनं मंजूर करून घेतले जरूर माझ्या आता तिजोरी होती जरूर मी अर्थमंत्री होतो पण आमदारांनी पण पाठपुरावा करायचा असतो आमदारांनी सतत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे मागं न हटता जोपर्यंत आपल्या पदरामध्ये पडत नाही तोपर्यंत जनतेला जनतेच्या प्रश्नाला तडा लावण्याचं काम करायचं असतं आज डॉक्टर किरण लामटे यांनी अकोला मतदारसंघात अक्षरशः विकास कामं खेचून आणली ती आजपर्यंत आपण पाहिली पुढेही त्यांचं व्हिजन आहे पुढेही त्यांनी आता भाषण करताना सांगितलं की मला इथं एक चांगल्या पद्धतीने इंजिनिअरिंग कॉलेज पाहिजे माझ्या आदिवासी बिगर आदिवासी मुलं मुली शिकली पाहिजेत इथं आम्हाला चांगल्या प्रकारचं मेडिकल कॉलेज पाहिजे मागणी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे आम्ही लोक वचनपूर्तीचं राजकारण करणारे कार्यकर्ते आणि त्याच्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की आमदार डॉक्टर किरण लामटेंच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाची कामं माझ्या अकोला मतदार मतदारसंघामध्ये आलेली आहेत डॉक्टर लहानटेंची एक दमदार आमदार अशा प्रकारची ओळख आहे आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो अकोले विधानसभा मतदार सांगात ह्या पाच वर्षात मी अडीच हजार कोटी रुपये दिले तुम्ही पुढच्या वेळेस निवडून आणा वीस तारखेला गळ्याच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबा तुम्हा सगळ्या अकोलेकरांना सांगतो पुढच्या पाच वर्षामध्ये चार हजार कोटी रुपयाला कमी पडून देणार नाही दे। आणि नुसत्या एवढ्यावरच नाही इथं आमच्या मुळा नदीवर जे केटीवेअर झालेत त्याचं आम्हाला बॅरेज मध्ये रुपांतर करायचंय ती माझी माझ्या इथल्या शेतकऱ्यांची इथल्या कार्यकर्त्यांची डॉक्टरांची मागणी आहे गोडबोले गेट आम्हाला पिंपळगाव खांडचं धरण आम्ही केलं त्याच्यामध्ये आता एक मीटरची उंची वाढवायची ती उंची वाढवल्यानंतर त्याच्यामध्ये गोडबोले गेट बसवायचंय जेणेकरून तुमच्या माझ्या भागामध्ये पाण्याचा साठा वाढावा पिंपळगाव खांड तर लगेच भरतं तिथं एक मीटरची उंची वाढवायला जागा आहे तशा प्रकारचा प्रस्ताव शासन स्तरावर आलेला आहे गायकरांनी मला सांगितलं आमच्या डॉक्टर लहट्यांनी सांगितलं मी पाठपुरावा करत करत तो आता मंजुरीच्या स्तरावर आलेला आहे उद्याच्या आचारसंहिता संप द्या पुन्हा मला डॉक्टर किरण लामटे जोडीला आमदार द्या मी ताबडतोब पहिलं ते तुमचं काम त्या ठिकाणी करेल त्यामध्ये एवढंच नाही आज वेगवेगळ्या वेग पद्धतीनं आज तुमच्या पुढं एक तळवळीनं काम करणारा लोकप्रतिनिधी ह्याला पण प्रोत्साहन दिलं पाहिजे जसं आपण चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी शाबासकी देतो शाबासकीशी थाप टाकतो त्याला हुरूप येतो त्याला वाटतं की अजून मी काम केलं पाहिजे अजून समाजाच्या परताच झटलं पाहिजे समाजाच्या करता सगळे जे काही महत्वाच्या योजना आहेत ते त्यांच्या दारापर्यंत पोहोचवल्या पाहिजे ते त्यांच्या घरापर्यंत पोहोचवल्या पाहिजे आणि आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी विनंती करतो की येत्या वीस तारखेला येणाऱ्या जी काही मशीन आहे त्याच्यात वरून दोन नंबरला घड्याच्या चिन्हा समोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्यानी डॉक्टर किरण लहामटेंना निवडून द्या माझी कामाची पद्धती आहे अकोलेकरांनो जेवढा जा जास्त मताधिक्याने आमदार निवडून द्या तेवढा जास्त निधी चला बघू तुम्ही त्या ठिकाणी पुढं येताय का मी पुढे येतोय हे मी आपल्याला सगळ्यांना दाखवून देईन मित्रांनो एकंदरीतच आज ठाकर समाजाचे पण सगळे सहकारी आमच्या बरोबर आले मी दीपकचं विलासरावचं बी एस फोडसेंचं आणि त्यांच्या असंख्य सहकारी मित्रांचं स्वागत करतो पण आमदार कसा असायला पाहिजे गेल्या दीड महिन्याचे जनसंवाद यात्रा ही आमच्या डॉक्टर लांबट्यांनी काढली त्याच्यामध्ये वेळ पडेल तेव्हा रात्री जित होईल मंदिर असेल तर मंदिरात झोपले जिल्हा परिषदेची शाळा असेल जिल्हा परिषदेच्या शाळेत झोपले तिथंच सकाळी सगळे जे आंघोळ पांघोळ असेल ती उरकायची पुन्हा जनसन्मान यात जनसंवाद यात्रा सुरू दीड महिना पायाला भिंगरी बांधल्यासारखं प्रत्येकाच्या पर्यंत जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला अहो काही काही आमदार निवडून जातात पाट्या लावाव्या लागतात आमचा आमदार दाखवान दहा हजार रुपये मिळवा तसं तर आपल्या डॉक्टर लांबटेंनी कधी केलं नाही सतत त्याच्यामध्ये असा एकमेव आमदार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात दर आठवड्याला दर आठवड्याला सोमवारी राजूरला आणि गुरुवारी अकोल्याला सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत जनता दरबार भरवायचा कुणी मला सांगा की दादा तुम्ही सांगताय ते बरोबर नाही आमका आमका आमदार भरवायचं मी म्हणते ते मी महाराष्ट्राला ओळखतोय मी आज आठव्यांदा आमदार अंदा व्हायला निघालेलो आहे त्याच्यामुळे मला सांध्यापासून बांधल्यापर्यंत महाराष्ट्र पण माहितीये आणि आमदार लोकांची कामं पण माहितीये आज त्यांनी दर आठवड्याला माझ्या सोमवारी राजूर आणि गुरुवारी अकोलेला जनता दरबार भरून समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाणून घेण्याचा प्रयत्न केला अकोलेकरांनो कधीकधी समस्या इतकी लहान असते पण ती लहान समस्या सोडवण्यामध्ये देखील एक वेगळ्या प्रकारचा आनंद असतो छोटे छोटे प्रश्न असतात छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि तो अतिशय थकून आलेला आमचा जो मतदार आहे तो तरुण असेल तरुणी असेल आमची माय असेल आमचा बांधव असेल त्या सगळ्यांना एक आधार देण्याचं काम की मला अकोलेकरांनी निवडून दिलाय मी मिळालेल्या पदाचा आणि सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो तुम्ही सांगा की अशा पद्धतीनं कुणी प्रश्न सोडवलेत का ते डॉक्टर लहान त्यांनी त्या ठिकाणी सोडून दाखवले या गोष्टीची आठवण आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे निसर्गाचं संरक्षण संवर्धन करणारा माझा आदिवासी बांधव त्याच्यामध्ये त्यांना अनेक समस्या येतात त्या सोडवण्याचं काम आम्ही करतोय आदिवासी बांधवांना विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय पर्यावरणपूरक विकासाला प्राधान्य देण्याचं काम हे आम्ही त्या ठिकाणी करतोय आत्ता देखील मी त्यांचं भाषण ऐकत होतो जो साधू संतांचा सा विचार आहे चांगल्या सा, मार्गाने पुढे जावा निर्व्यसनी राहावा वेडेवाकडे प्रकार करू नका असल्यांच्या नादी लागू नका स्वतःच्या कुटुंबाचं संसाराचं नुकसान करू नका चांगल्या मित्र जपासा जपसा चांगल्या मित्रांशी ओळख वाढवा आणि त्याच्यातनं तुम्ही त्या ठिकाणी पुढे जा मधल्या काळामध्ये नरहरी जिरवाळ आमचे डॉक्टर लांबटे काही माझे आदिवासी आमदार आम्ही रुलिंग पार्टीमध्ये होतो परंतु राज्यातल्या पैसा क्षेत्रातील विविध शासकीय विभागातील पदांची भरती प्रक्रिया गेल्या अनेक वर्षापासून अडकलेली होती त्यामुळे अनेक सुशिक्षित युवकांना त्याचा फटका बसायचा पेसा क्षेत्रात बिगर आदिवासी बांधवांनी काही भूमिका घेतलेली होती प्रत्येकाला भूमिका घेण्याचा अधिकार आहे त्याबद्दल आमचं कोणाचं दुबत असण्याचं कारण नाही काही जण कोर्टामध्ये गेले त्याच्यामुळे काही प्रश्न निर्माण झाले त्याचा फटका पेसा क्षेत्रातल्या सर्व सरकारी विभागामध्ये भरती प्रक्रियेला बसल्या सरकारी कार्यालयात तसंच शिक्षक संस्थांच्या मध्ये भरती न झाल्यामुळे त्याचा परिणाम हा सर्वसामान्य जनतेला रोजच्या कामासह विकासाच्या कामामध्ये देखील बसत होता त्याच्यामुळं यांनी ते आंदोलन या केलं मुख्यमंत्री आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना सगळ्यांना बोलवलं त्यांना सांगितलं न्यायालयाचा तर मान राखला गेला पाहिजे न्यायालयाचा मान राखून ज्या जागा खुल्या किंवा इतर प्रवर्गातल्या आहेत त्या बाजूला ठेवून म्हणजे त्यांच्यावर पण अन्याय नको व्हायला बिगर आदिवासींच्यावर पण अन्याय नको व्हायला सुप्रीम कोर्टात मॅटर आहे न्यायालयाचा पण मान राखला गेला पाहिजे त्या बाजूला ठेवून भरती प्रक्रिया राबवता येते का याचा अभ्यास करून निर्णय घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे त्यामुळं आदिवासी विभागाच्या माध्यमातनं काही तोडगा दिखतो का, का याबद्दलचा प्रयत्न माग एका आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही तशा प्रकारचा तोडगा काढून दाखवला आम्ही त्यांना सांगितलं की त्या रस्त्याने आपण जाऊया आणि त्याच्यातनं तो तोडगा काढून दाखवूया मित्रांनो तुम्ही काळजी करू नका आम्हाला आदिवासी समाजाला पण जपायचं आहे आम्हाला बिगर आदिवासी समाजालाही जपायचं आहे मागासवर्गीयालाही न्याय द्यायचा आहे अल्पसंख्याकांनाही बरोबर घ्यायचं आहे शो शाहू वा फुले आंबेडकरांची विचारधारा या विचारधारेने आम्हाला पुढे आहे आम्हाला जातीय सलोखा ठेवायचा आहे आम्हाला कुठेही कुणाचा दुस्वास करायचा नाही आज आपल्या सगळ्या बापदाद्यांनी तीच शिकवलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी तेच शिकवलंय राजाशी शाहू महाराज महात्मा ज्योतिबा फुले आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला तेच सांगितलेलं आहे आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका आद्य क्रांतिकारक राघूजी भांगरे हे आदिवासी बांधवांच्या सह आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान तुम्हाला लागून असलेल्या नाशिक माझ्या जिल्ह्यात इगतपुरी तालुक्यात वासाळी त्यांचा भव्य स्मारक आपण उभा करतोय ज्याचा उल्लेख आमच्या आमदारांनी केला आणि आद्य क्रांतिकारक राघूजी भांगरे यांच्या स्मारकाबरोबरच आजूबाजूचा परे, परिसर पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याच्या सूचना मी ज्यावेळेस मिटिंग घेतलेली होती माणिकराव कोकाटे होते आमदार मंडळी होती त्यावेळेस मी त्यांना दिल्या की त्याच्यामध्ये ते, ते पण आपल्याला करायचं आहे का तर पर्यटन वाढलं पाहिजे पर्यटनातनं स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे अंत्य क्रांतिकारक राघूजी भोसले यांच्या स्मारकाची जागा इगतपुरी आणि कळसुबाई शिखर परिसरात लागू नये स्मारकापासून कळसुबाई शिखरापर्यंत रोपवेच्या कामासाठी केंद्र सरकारकडनं आपण पर्वतमाला योजनेतनं निधी मिळवणार आहोत आणि तो निधी मिळाल्यानंतर आपला हा प्रश्न त्या ठिकाणी निकाली निघणार आहे अशा पद्धतीचे हे महापुरुषांची चांगली चांगली स्मारक उभी करण्याचं आणि ते मग माझ्या नियोजन खात्याकडे घेतलेलं आहे पैशाचं तुम्ही काळजी करू नका पैशाची तिजोरीची चावी माझ्या हातात आहे त्याच्यामुळं तुम्ही त्याबद्दल कुठली शंका दुशंका मनामध्ये बाळगू नका निळवंडे धरण पन्नास वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता अनेक जण आले अनेक पुढारी झाले अनेकांनी निवडणुका जिंकल्या परत गेले परंतु तो प्रश्न सुटला नाही आता हा प्रलंबित असणारा प्रश्न आपण मार्गी लावलाय या धरणामुळे आपला अहिल्यानगर दुष्काळी भागातील पाणी टंचाई दूर व्हायला मदत होणार आहे अहमदनगरचं आता अहिल्यानगर नाव झाले आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातले अकोले संगमनेर राहता रावरी आणि कोपरगाव या धरणाचा फायदा निळवंड्याचा या तालुक्यांना होणार आहे तर नाशिक जिल्ह्यातल्या एकशे ब्याऐंशी गावांना निळवंडे धरणाचं वरदान ठरणार आहे त्याच्यामुळं काही हजार हेक्टर जमीन ही सिंचनाच्या खाली येणार आहे सिंचनाचा प्रश्न सुटणार आहे नाशिक ते अहिल्यानगर जवळपास एकशे पंचवीस गावांना पिण्याचं पाणी त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच्यामुळं आपण काळजी करू नका ह्याही कामामध्ये आमचं सगळ्यांचं लक्ष आहे नेत्यांचा पाठपुरावा चाललेला आहे आमदारांचं त्याच्यामध्ये लक्ष आहे त्या पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय मला तुम्हाला सांगायचं माउलींनो तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना आणली हे विरोधक आहे ना ते कोर्टात गेले स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला मी म्हटलं का रे बाबांनो कशा करता एक चांगली गरीब महिलांच्या करता योजना आम्ही आणतोय दोन कोटी तीस लाख महिलांना आज आम्ही हा त्या ठिकाणी लाभ देतोय तो त्यांचा अधिकार आहे त्या सबल झाल्या पाहिजेत त्या सक्षम झाल्या पाहिजेत जातपात बघितली का सगळ्या महिला फक्त ती गरीब असली पाहिजे सगळ्या जातीच्या महिला त्याच्यामध्ये घेतल्या आतापर्यंत साडेसात हजार रुपये दिलेत भाऊबीज पण दिली त्याच्या आधी रक्षा बंधन होतं ते राखी पौर्णिमेची पण ओळणी दिली आम्ही पुढेही आपल्याला हे द्यायचं आहे मागाशी यांनी सांगितलं तसं बांधवांना तीन पाच साडेसात ऑस्पॉवर मागचं बिल द्यायचं नाही चालू बिल झिरो करून टाकलंय पुढचं बिल येणार नाही हे आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे तुम्हाला तीन पाच आठ पाच गाईच्या दुधाला सात रुपये करून टाकलेत सात पस्तीस माझ्या शेतकऱ्याला परवडायला लागले ते आपल्याला पुढे चालू ठेवायचंय तुमच्या तीन गॅस सिलेंडर ते चालू ठेवायचंय हे सगळं करत असताना विरोधक मात्र बंद करायला निघालेले मायमाऊलीनो आणि मला रे सांगा इतके वर्ष काँग्रेसचं सरकार होतं कधी सव्वा रुपया पण नाही दिला आम्ही दीड हजार रुपये दिले तर ह्यांना बघव ना आज आमच्या मायमाऊलींना देतोय ती बाजारात जाते काही ना काही स्वतः करता घेतेये स्वतःच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करते तिची दिवाळी चांगली झाली त्याच्या आधी तिच्याकडं तिच्या करता पैसा नव्हता तिच्या अकाऊंटला डायरेक्ट पैसे जात आहेत माझ्या शेतकऱ्यांनी दूध घातल्यानंतर तुमच्या डायरेक्ट अकाउंटला बँकेत पैसे जात आहेत आम्ही मधी कुणी मध्यस्थ ठेवलेला नाही मध्यस्थ ठेवला की ती कुठेतरी गडबड करतोय ती तोडपाणी करतोय आम्हाला तोडपाणी होऊन द्यायचं नाही आम्हाला पारदर्शक कारभार करायचा आहे आणि त्यामुळं आम्ही ही योजना आणली योजना मायमावलींना चांगली आहे का नाही चांगली आहे आज महिला खुश आहे समाधानी आहे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय त्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसत आहे का न नसावं हेच आम्हाला साधायचं होतं आणि म्हणून आपल्याला वीजमाफीची दुधाची ही योजना लाडकी बहिणीची तीन गॅस सिलेंडरची मुलींना मोफत शिक्षणाची ही सगळी पुढे चालू ठेवायची चा असेल तर उद्याच्या वीस तारखेला मशीनच्या पुढे जाल त्यावेळेस वरण दोन नंबरला घड्याळ बघायचं बटन दाबायचं बाहेर यायचं सगळीकडं जिथं घड्याळ तिथं घड्याळ इथं घड्याळ आहे जिथं कमळ तिथं कमळ मला वाटतं संगमनेरला कमळ आहे सॉरी बाण आहे आणि त्याच्यानंतर काही भागामध्ये कमळ आहे राहत्याला कमळ आहे पालकमंत्र्यांची भूल जिथं कमळ जिथं घड्याळ जिथं धनुष्यबान ते बटन दाबायचं ते बटन दाबल्यानंतर आम्ही लोक निवडून येऊ ते तुमच्या हातामध्ये तुमच्या मनामध्ये आम्ही निवडून आल्यानंतर पुन्हा आपलं युतीचं सरकार येईल युतीचं सरकार आल्यानंतर आपल्या योजना पुढं पाच वर्ष चालू पुढे मायाचा लाल बंद करू शकत नाही काळजी करू नका माग तुम्ही म्हणला की दादा कांदा निर्यात बंदी उठवा त्याचा झटका आम्हाला बसला आम्ही कांदा निर्यात बंदी उठवली आता कांद्याचा भाव काय हो तुम्हीच मला सांगा आज परवडत ना मैंदाळा परवडतय त्याच्यामुळं आज समाधानी आहेत माझ्या शेतकरी एक रुपयात पीक विमा दिलाय धरणं सगळी भरली शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेण्याच्या करता मदत आम्ही करतोय पंतप्रधान अनेक सभा घेऊन गेले मी पुण्यामध्ये पंतप्रधानांना बोललो की पंतप्रधान महोदय आमच्या काही योजना ह्या मोठ्या आहेत आम्हाला केंद्राचा निधी लागेल आम्हाला रेल्वे लाईन टाकायची आहे आम्हाला वंदे भारत सुरू आहे आम्हाला विमानतळ निर्माण करायचे आम्हाला बंदर तयार करायची आम्हाला त्या ठिकाणी इंडस्ट्री आणायची त्याच्या इथं मी डॉक्टरला खूप म्हणत होतो की डॉक्टर मोठा प्लॉट बघा परंतु इथं जागा मर्यादित आहे खोऱ्याचा प्रदेश आहे डोंगर माथा आहे अशामुळं तिथं मर्यादा पडल्या पण म्हटलं चला आहे ते तरी सुरुवात आपण करू ती सुरुवात आपण त्या ठिकाणी केलेली आहे आम्ही कामाची माणसं आहोत आम्ही बिनकामाची माणसं नाही आहेत आम्ही काम मनापासून करणारी आणि त्याच्याकरता माझ्या अकोलेकरांनो माझी तुम्हाला आग्राची नम्रतेची कळकळीची विनंती आहे की या सगळ्याच्या बाबतीमध्ये तुम्ही या योजना बंद न पडून देण्याच्या करता आज आपली अर्थव्यवस्था वाढवण्याच्या करता महाराष्ट्राला आर्थिक बाबतीमध्ये सक्षम करण्याच्या करता आदिवासी बांधवांच्या विविध योजना त्या आदिवासी बांधवांच्या तळागाळातल्या माणसांच्या पर्यंत पोहोचवण्याच्या करता आदिवासी बांधवांना विकासावर विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याच्या करता प्रत्येक घटकाच्या समतोल विकासावर आमचा भर आहे आम्ही तिथं अजेंडा राबवतोय आज मी आमच्या डॉक्टर लामटेंचा जाहीरनामा देखील तुम्हाला दिलेला दे आहे प्रत्येक तालुक्याला राष्ट्रवादीचे जेवढे आमदार आहेत त्या सगळ्यांचे जाहीरनामे आम्ही तयार केले ह्या आमदाराला निवडून दिल्यानंतर उद्याच्या पाच वर्षात आमदार काय करणार आणि पाच वर्ष काम केलं त्यावेळेस त्यांनी कुठली कुठली कामं केली या सगळ्याचा आलेख या सगळ्याचा खातरजामा करून आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी देतोय माझी तुम्हाला विनंती आहे असं कुणी करत नाही परंतु आम्ही ते केलेलं आहे आम्ही सोशल इंजिनिअरिंग पाळलेलं आहे मला ज्या जागा आल्या मला ज्या जागा आल्या भाजप शिवसेना आणि महायुतीमध्ये त्याच्यामध्ये जा त्या जागांच्या मध्ये मी आदिवासी समाजाला साडेबारा टक्के जागा दिला साडेबारा टक्के तुम्ही म्हणाल कोण कोण डॉक्टर लांबटे नितीन पवार हिरामण खोसकर नरहरी झिरवाळ बाबा अत्राम आणि दौलत दरोडा अजून कोणी राहिलं ना अशा पद्धतीनं आम्ही प्रतिनिधित्व दिलं मागासवर्गीय समाजाला साडेबारा टक्के जागा दिल्या त्याच्यानंतर महिलांना दहा टक्के जागा दिल्या मायॉरिटीला दहा टक्के जागा दिल्या पंचेचाळीस टक्के जागा शिवशाह फुले आंबेडकरांचं मी नाव घेतो हो त्या विचारांनी मी दिलेलं आहे आम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये भुजबळ साहेब असतील प्रफुल्ल पटेल सुनील तटकरे धनंजय मुंडे हसन मुश्रीफ दिलीप वळसे पाटील आम्ही सगळेच ते जातो सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला कारण शेवटी हे राज्य सर्वांचं आहे सर्व जाती धर्माचं आहे आणि त्यांचंही प्रतिनिधित्व तिथे आले पाहिजे त्यांची भूमिका तिथे मांडता आली पाहिजे या पद्धतीचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलंय महायुतीनं केलंय आपला कारखाना मध्ये अडचणीत होता गायकर साहेब आले बोर्ड आलं डॉक्टर लांबटे आले दादा काहीतरी मार्ग काढा आम्ही बसलो एनसीडीसी मध्ये प्रस्ताव दिला आणि मला वाटतं गायकर साहेब चौऱ्याण्णव कोटी दिले चौऱ्याण्णव कोटी, कोटी रुपये दिले ते तुमचं वैभव आहे इथल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक आधार देण्याचं काम तो कारखाना करतोय कामगारांना रोजीरोटी पुरवण्याचं काम करतोय ऊस तोडणी कामगारांना त्या ठिकाणी दोन पैसे मिळून देण्याचं काम करतोय आज कारखाना सुरू केलेला आहे पंधरा तारीख आज आहे उद्याच्याला तो कारखाना उत्तम पद्धतीने पुढे जावा जी अडचण येईल ती अडचण दूर करण्याची धमका ताकद आहे अजित पवारांमध्ये आहे त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका काम चोख झालं पाहिजे रस्ते उत्तम क्वालिटीचे झाले पाहिजे जे, जे काही इथं शासकीय खर्चानी होईल त्याच्यामध्ये तडजोड नाही या पद्धतीनं ना, आज डॉक्टर लहट्यानं आम्ही सगळेजण काम करतोय म्हणून अकोलेकरांनो माझी तुम्हाला विनंती आहे माझी दोनला सभा आहे पुढं माझी तुम्हाला विनंती आहे अजून राहिलेल्या काळात कुठल्याही परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे प्रलोभनं दाखवली जातील वेळ सांगितलं जाईल दिशाभूल केली जाईल अजिबात आपण या लबाडा घरचं आवज काही खरं नसतं त्यावर विश्वास ठेवू नका मी शब्दाचा पक्का आहे माय माऊलींनो अजित पवारचा वादा आहे मी कधी खोटं बोलत नाही तुम्ही त्या पद्धतीनं आमच्या डॉक्टर लांबटेच्या पाठीशी उभं राहा डॉक्टर लांबटे तुम्ही सगळ्यांना राहिलेल्या दिवसामध्ये बरोबर घेऊन चला आपले सगळ्या लोकांना हा आमदार आपल्याला हवा हवाचा वाटला पाहिजे ह्या पद्धतीनं काम करा आणि प्रचंड मताधिक्यानी तुम्ही डॉक्टर लांबटेंना गड्याच्या चित्राचं बटन शेजारचं बटन दाबून आमच्याबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा आणि तुमच्या विकासाचा जो काही दरवाजा आहे तो दरवाजा खोला आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याच्या करता तुम्ही डॉक्टर साथ द्या ही सागराची नम्रतेची कळकळची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे आमदार महोदयांना विनंती आहे आपण उपस्थित सगळ्या मान्यवरांना या ठिकाणी महायुतीच्या सक...